Pulgaon येथील हरिरामनगर रहिवासी संदीप हिरुळकर, राजू विरुळकर याच्या घराला पहाटे साडेचार वाजता आग लागली. धूर वरच्या रूममधून निघत होता. शेजारी राहणाऱ्यांना धुपटाची मोठमोठ्या लाटा दिसल्या. त्यांनी विरुळकर परिवाराला हाका मारून व आजूबाजूच्या शेजाऱ्यांना आवाज दिला. सर्वांनी मिळून वरील भागात कापूस विझवण्याचा प्रयत्न केला. नंतर नगरपालिका अग्निशामक तिथे आली. अग्निशामक दलाचे कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण केले. इंदिराबाई विरुळकर यांचे अंदाजे तीन लाख रुपयांचे नुकसान झाले व राजू विरुळकर यांचे एक लाख रुपयाचे नुकसान झाले. वरील रूममधील पंचवीस क्विंटल कापूस, सिलेंडर, घराचे छतावरचे लाकडाचे फाटे तसेच कूलर, पंखे, सायकल, कपडे, गहू, डाळ, धान्य सर्व आगीमुळे नष्ट झाले. घटनास्थळी पटवारी भरत डेहनकर यांनी नुकसानीचा पंचनामा केला. ही आग कशामुळे लागली याचा अंदाज कळू शकला नाही. आजूबाजूच्या रहिवाशांनी खूप मेहनत घेऊन रूममधून सामान, जळलेला कापूस काढायला भरपूर मदत केली. हे सर्व बघून माणुसकी जिवंत आहे हे पाहायला मिळाले. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.